नाही, कुस्तीत
सोहेल शेख रेड पट्टी, गणेश चव्हाण ब्ल्यू पट्टी.
कुस्तीत लागलं.
सोहेल शेख हा पाथर्डीचा पैलवान, गणेश चव्हाण कर्जतचा पैलवान. कर्जत विरुद्ध पाथर्डी असा मुकाबला. फायनलची कुस्ती.
काढ नाही एवढी तरी.
नगर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले, तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ सर हे देखील हजर झाले.
बादलीचं भाऊ तुला माहिती आहे. मी बालिश आहे. माझा भाऊ भाली.
तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार पैलवान शिवाभाऊ चव्हाण यांनी देखील कुस्त्यांचा आनंद घेण्यासाठी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांचे आभार.
यानंतर चौऱ्याहत्तर किलो वजन गटातली फायनल कुस्ती.
वो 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 वो
गणेश शेटे नगर लाल कास्टोम, लतेश टकले नेवासा ब्ल्यू कास्टोम. दोन्ही मल्लांनी तयार राहायचंय. गणेश शेटे नगर लाल कास्टोम, लतेश टकले नेवासा
पैलवान
हो
पैलवान दादासाहेब पांडुळे यांनी देखील कुस्तीचा आनंद घेण्यासाठी आजच्या या मैदानाला जिल्हा निवड चाचणीला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांचे देखील आभार.
ब्ल्यू कास्टोम.
पैलवान अक्षय दादा कर्डिले युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली स्पर्धा.
चालू कुस्तीचा स्कोर लाल चार निळा शून्य, लाल चार निळा शून्य,
चालू कुस्तीचा स्कोर
लाल सहा निळा शून्य.
दहा, लाल दहा निळा एक, लाल दहा निळा एक.
वो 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 टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या टाळ्या पाहिजे होत्या. काय कुस्त्या हो.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेले सोहेल शेख पाथर्डी विजयी प्रथम क्रमांकाने निवड, तर स्वप्नील चव्हाण कर्जत द्वितीय क्रमांक.
हा, चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची कुस्ती होईल यानंतर.